दोन्ही मुलं राहुल आणि गोकुळ हे मदत करतायत. खरं म्हणजे बाळासाहेब आवारेंचंच अभिनंदन केलं पाहिजे. त्यांनी एक असा मुलगा आपल्याला दिला जो भारताचं प्रतिनिधित्व परदेशात कुस्तीसाठी करतो. एवढा मोठा खेळाडू खरं म्हणजे भारतामध्ये त्यांच्यामुळं आपल्याला पाहायला मिळतोय. राज्य शासनाने त्यांचा चांगला सन्मान केला, DYSP केलं, अधिकारी केलं. खरं म्हणजे ही प्रेरणा घेऊन हे जे ग्राउंडवर अनेक मुलं दिसत आहेत, 2-3 तासापासून आम्ही बसलेलो आहोत. ह्या 3 तासामध्ये सगळे सराव करणारी मुलं आहेत. त्यांनी म्हणजे राहुलचा आदर्श घ्यावा. केवळ त्यांनी कुस्ती करून शिक्षण पण घ्यावं. स्वतःची उपजीविका करण्यासाठी कुस्ती ही पुरेशी नाही, त्यासाठी तुम्हाला शिकावं लागेल, दुसरा खेळ करावा लागेल, या खेळामध्ये प्रावीण्य मिळावं लागेल, तरच राहुल आवारे होता येईल. 100 वर्षात आपल्या जिल्ह्यामध्ये एकमेव माणूस जन्माला आलेला आहे राहुल, आणि मोठी कामगिरी त्यांनी केलेली आहे. त्याचं सर्व श्रेय खरं म्हणजे बाळासाहेबाला जातं. वडील म्हणून त्यांनी खूप कष्ट केलेले आहेत. मला माहिती आहे की बरोबर 10-15 वर्षापूर्वी
15,000 रुपयाची निकाली कुस्ती.
आबा अवसरे वस्तादांचा मान सन्मान आखाड्यावरती होतोय. तगडी कुस्ती आमदार साहेबांच्या शुभ हस्ते समवेत राहुल नाना आवारे साहेब, मल्ल सम्राट भारत केसरी गोकुळभाऊ आवारे यांच्या माध्यमातून तगडी कुस्ती.
Tejwarta news network को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें।